ठाण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. रुग्णांच्या नातेवाईकांकडून दिव्यांग परिचारकाला मारहाण करण्यात आलेली आहे. ठाण्यातील सरकारी रुग्णालयातील हा संपूर्ण प्रकार असून डॉक्टर कर्मचाऱ्यांनी या संदर्भात या विरोधात काम बंद आंदोलन केले. ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयामध्ये दिव्यांग वॉर्डबॉयला रुग्णांच्या नातेवाईकांकडून मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय. उपचारांसाठी दाखल करण्यात आलेल्या चोवीस वर्षाच्या मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि संतप्त नातेवाईकांनी आणि मित्रांनी दहा ते पंधरा लोकांनी एकूण मारहाण केलेली आहे. या रुग्णालयातील माणसाला चाकूचा धाक दाखवून धमकवण्यात आलं असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे. शनिवारी पहाटे हा संपूर्ण प्रकार घडला. त्यावेळेस रुग्णालयात पोलीस सुद्धा हजर नव्हते. डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी काही काळ काम बंद आंदोलन पुकारलं.
पेशंट सिरियसच होता आणि या सगळ्या गोष्टीची काळजी डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिली, वेळोवेळी सगळ्या गोष्टी केल्या होत्या, काही कारणच नव्हतं. तर पण अंडर अल्कोहोल इन्फ्लुअन्स असल्यामुळे त्या नातेवाईकांनी मामा आणि ब्रदरला चाकू पण त्यांनी दाखवला आणि आमच्या डॉक्टर्सशी पण त्यांनी मिसबिहेव केलं. तर आज सगळे आमचे कर्मचारी लोक काम बंद आंदोलन सकाळी केलं होतं, परंतु मी डी सी पी साहेबांशी, इथले लोकल पी आय यांच्याशी बोलून एफ आय आर दाखल करायला सांगितले. त्याच्यात गुन्हा दाखल करायची प्रोसेस चालू आहे. त्याच्यात गुन्हा दाखलचे आश्वासन दिल्यानंतर त्या लोकांनी काम बंद आंदोलन थांबवले, परंतु आपण.